नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत भेंडी दो प्याजा. इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि पाणी निथळून त्याचे तीन ते चार भाग केलेले आहेत. आता सुरुवातीला आपल्याला आता सुरुवातीला शेगडीवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तूप घाला. तूप गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि एक चमचा जिरे घाला. नंतर यामध्ये दोन ते तीन तेजपत्त्याची पाने घाला. आता यामध्ये दोन ते तीन काळी मिरी, एक काली विलायची घाला. दालचिनीचा एक तुकडा घाला. त्या चमच्याने थोडंसं खालीवर करून घ्या. यानंतर यामध्ये अर्धा इंच अद्रक घाला आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घाला. आता थोडेसे तुपामध्ये खालीवर करून घ्या. यानंतर दोन मोठे कांदे चिरलेले घाला आणि यामध्ये दोन ते तीन कच्च्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या घाला. यानंतर थोडेसे वर खाली करून घेतल्यानंतर यामध्ये तीन ते चार टोमॅटो चिरलेले घाला. आता यामध्ये आवश्यकतेप्रमाणे मीठ घाला आणि मिक्स करून घ्या. आता कढईवर झाकण ठेवून तीन मिनिटे वाफ येऊ द्या. तीन मिनिटांनंतर झाकण काढून एकदा खालीवर करून घ्या आणि एक कप दही घाला आणि एकदा मिक्स करून घ्या. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार मिरची पावडर घाला. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला घाला. चाट मसाला घाला आणि सर्व मिश्रण मिक्स करून घ्या आणि अर्धा चमचा धना पावडर आणि एक चमचा गरम मसाला मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवा आणि एक मिनिटे वाफ येऊन द्या. एक मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. आता काय करायचं, हातावर थोडीशी कसुरी मेथी घेऊन चोळायची आणि ती यामध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून घ्या. यानंतर कढईमधलं साहित्य थंड करायला ठेवायचं आहे, कारण की आपल्याला याची पेस्ट करायची आहे. ते थंड होईपर्यंत आपण एका पॅनमध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये भेंडीचे पीस करून घेतलेले आहेत, ते भेंडीचे पीस पॅनमध्ये घालायचे आहेत आणि छानपैकी हलक्या हाताने खालीवर करायचे आहेत. आता यावर झाकण ठेवून दोन मिनिटांनी झाकण काढायचं आहे.
आता यामध्ये दोन मोठे कांदे चिरून घेतलेले घालायचे आहेत. आता कांदा आणि भेंडीला दोन मिनिटे खालीवर करून घ्या. नंतर यावर एका लिंबाचा रस घाला. आता एकदा मिक्स करून घ्या आणि आता झाकण ठेवून दोन मिनिटे वाफ द्या. दोन मिनिटांनंतर झाकण काढा आणि एकदा मिक्स करून घ्या. आता मिक्सर करून घेतलेली पेस्ट यामध्ये घाला. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्या, जेणेकरून भेंडी आणि कांद्याला सर्व मसाला लागेल. आता पॅनवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे वाफ काढून घ्या. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढा. एकदा चमच्याने मिक्स करून घ्या. आता तयार झाला आहे भेंडी दो प्याजा. आता गॅस बंद करून घ्या. आता एका बाउलमध्ये काढून घ्या. तुम्ही भेंडी दो प्याजा चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा पुरीबरोबर आणि पराठ्याबरोबर पण खाऊ शकता.